गवळी यादव फोरमच्या माध्यमातून समाजाची शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, नैतिक व सांस्कृतिक प्रगती व्हावी यासाठी समाजोपयोगी उपक्रम आम्ही हाती घेतले आहेत. ते यशस्वी करण्यासाठी सर्वांनी आपले पाठबळ द्यावं असं आवाहन फोरमचे प्रणेते प्रशांत कासार यांनी केलंय. गवळी समाज फोरम आयोजित शैक्षणिक व करिअर मार्गदर्शन या कार्यक्रमात कोल्हापूर येथील इंजिनिअरिंग असोसिएशन हॉलमध्ये मार्गदर्शन विद्यार्थी मेळाव्यात ते बोलत होते. कार्यक्रमास प्राध्यापक दीपक अतिग्रे, प्राध्यापक तानाजी चव्हाण, प्राध्यापक अनिल चव्हाण हे प्रमुख वक्ते होते. प्राध्यापक चव्हाण यांनी विज्ञान क्षेत्रातील NEET, JEE, MH CET, AIMCA, NDA, army, air force, navy आदी क्षेत्रात करिअर कसे करावे याबद्दल सखोल मार्गदर्शन केले. यावेळी प्राध्यापक दीपक अतिग्रे यांनी UPSC, MPSC, सरळ सेवा, राज्यसेवा, कक्ष अधिकारी, तलाठी, लिपिक, पोलीस या परीक्षा कशा द्याव्यात, शारीरिक तयारी कशी करावी, परीक्षेचं नियोजन कसं करावं, कोणती अभ्यास पद्धती वापरावी, आपले व्यक्तिमत्व कसं घडवावं यावर मार्गदर्शन केले. प्राध्यापक महाजन यांनी कॉमर्स क्षेत्राबद्दल सविस्तर माहिती दिली. CA, CS, CNA, MBA, banking परीक्षा आदी क्षेत्रातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचं उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमात लकी ड्रॉ काढण्यात आले. या कार्यक्रमात सचिन गवळी, किरण चिले, महेश दिवेकर, सतीश पंदारे, अनिल चिले, शैलेश पंदारे, संजय कोटकर, मंगेश डाकवे, प्रसाद काटाळे, अजित दाते आदी मान्यवर उपस्थित होते. AB9 मराठीसाठी प्राध्यापक नंदकुमार बुरान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.